त्यात तुला काही होत भरून नाही आला, विमान आला पुन्हा.
त्याले मारा बाबा कशी हरू
काय होईल त्याचं मेहनत होती निघणार.
वावरात आहे म्हणे.
एकच मारा मला एक.
नाही, एकान काय होते, चार पाच डगं आले पाहिजे. आहे एवढे मोठे.
अ, पहिले एक तर मारा मला मोठा.
मारू दे थोडं, बाया येऊ दे, बाया जेवढं जेवढं येऊ दे.
तशीच पोझिशन आहे.
भाऊ इकडे या.
मी का?
हो, तू तुम्ही जा.
डबल डबल थोडी करणार.
तुम्हीच जायला ना. नाही नाही, त्यांना त्यांना आताच फोन केला होता.
पूर्ण
कॅमेराकडे नका पाहू, तुम्ही तुमचं काम करा.
आता ना आता तुमचं सोयाबीन गेलं नाही वाटतं आता.
काहीच नाही राहिलं रूमदेव.
नंबर आहे का मग? फोन आहे का त्याच्यावर? पुढे वावरात आहे का तुम्ही? डायरेक्ट ये म्हणा वावरात.
थांबा, दूर काढा, दूर काढा. म्हणजे काढत काढत या इकडे.
जाऊ दे, राहू दे, राहू दे, राहू दे.
त्याला खाली बसवलं कास्तकाराला, तुझ्या ते आपले दोघे काका आहे. त्यातले चुलत भाऊ आहे. शेवटचं ते आपल्या वावरात दोन वर्ष झाले, दोनच वावर आपल्या वावरात. सोयाबीन आहे, कापायला होते का? पेटवा लागते मध्ये. नाही, मी दोन वर्ष झाले पेटवलं.
पुन्हा वापस जावं लागते. मैदान तिकडे. पाऊस नाही ना, घेऊन घ्या ना त्यांचा व्हिडिओ घेत असेल तर त्यांचा व्हिडिओ घेऊन घ्या म्हणजे. हो, मुलाखत घ्यायची आहे काय पेटवताना?
नाही.
नाही ना.
चला, भरपूर झालं.
राकेश, चला.
ए एकनाथ.
चाललंय, तुम्ही चाललंय. ते लावा त्याला.
हा बरोबर, तू बाजूला तिकडे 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 भेट.
गाड्या नाही निघणार मग.
निघते गाड्या, निघते.
बंद आहे ना, बंद.
मला बुखार तुम्ही
महेश, बॅग घेऊन हो तिकडे तू. महेश, माझी बी ते बॅग घेऊन हो तिकडे बंड्याकडे.
मला भाऊ राहू दे, पाण्याच्या बॉटला घेऊन घे तिकडे.
पहिलं हवा आला, पाणी आता.
आला पाहिजे पाण्याच्या बॉटला होता ते घेऊन ये म्हणा.
थोडी टाका, काढून टाका थोडं.
हवा होय. नाही, पाणी आलं इकडून, इकडून आला, पण तो वेळ आहे आले, हवा इकडून आला.
पेटून द्या गेला तुम्हाला तो टाकून द्या ना.
पेटवलं का?
हे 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 ना
नाही. फोटो वोटो काढले आमचे, व्हिडिओ व्हिडिओ घेतले आमचे मुन्ना होती.
इथलं का? हे घे, इथलं घे.
भाऊ आभार आला आता खूप.
भाऊ तिकडे मागे फेकू नका. आणि हे मागे फेकू.
नाही बोललो ना आम्ही.
चाललंय, तुम्ही चाललंय. ते चालला त्याला.
हा बरोबर, तू बाजूला तिकडे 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 पेट.
निघते गाड्या निघते.
महेश, बॅग घेऊन हो तिकडे तू. महेश, माझी बी ते बॅग घेऊन हो तिकडे बंड्याकडे.
मला भाऊ राहू दे, पाण्याच्या बॉटला घेऊन घे तिकडे.
नाही, पहिलं हवा आला, पाणी आता.
आला पाहिजे पाण्याच्या बॉटला वाजून ते घेऊन ये म्हणा.
हवा होय. नाही, पाणी आलं इकडून इकडून आला, पण तो वेळ आहे आले, हवा इकडून आला.
तो टाकून द्या ना.
पेटवलं का
हे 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 ना.
फोटो वोटो काढले आमचे, व्हिडिओ व्हिडिओ घेतले आमचे मुन्ना
दिसलं का? हे घे, हे घे.
पाऊस आभार आला आता खूप.
भाऊ तिकडे मागे फेकू नका. आणि ते मागे फेकू.
नाही बोललो ना आम्ही.
आता ढगफुटी झाली, अतिवृष्टी झाली, ह्या पो- या याच्यामुळं सोयाबीन जे काही दा थोडेफार दाणे आले होते, त्याच्यामुळे हे जे दाणे होते हे सुद्धा काळे पडून गेलेले आहे. याच्यामध्ये काही असं काढण्यायोग्य सोयाबीन राहिलेलं नाही आहे. आणि आता आम्हाला चेण्यासाठी ही जागा तयार करायची आहे. याच्यासाठी आम्ही मजूर लावून पुन्हा आर्थिक भूर्दंड आम्ही स्वतःवर बसून घेत आहोत. आणि याच्यातून आम्ही चेना पेरू बा याच्यानंतर आम्ही हे अपेक्षानं आता हे कापणी चालू करू करून बाकीचं सोयाबीन आहे ते जाळलेलं आहे आणि पूर्ण जाळण्याच्या मनस्थितीत आहोत.
माझी सरकारकडं ही विनंती आहे की Maharashtra शासनानं कमीत कमी शेतकऱ्याला द्यायचं असेल तर कमीत कमी हेक्टरी पन्नास हजार रुपये मिळाले पाहिजे आणि तुटपुंजी मदत देऊन आमचा शेतकऱ्याचं काही भलं नाही. त्याच्यामध्ये आमची एक प्रमुख मागणी आहे की कमीत कमी तुम्ही द्यायचं असेल तर आम्हाला सन्मान योग्य द्या, नाही तर ते दोन तीन हजार रुपये देऊन काही आमचा सन्मानही होणार नाही ना आम्ही तेवढे शेतकरी काही लाचार नाही आहोत. द्यायचं असेल तर सरळ मतानं चांगल्या पद्धतीनं द्या, हेक्टरी पन्नास हजार ही आमची मागणी आहे. आता ह्या कमीत कमी आठ एकरावरती दोन ते अडीच लाख रुपये खर्च झालेला आहे. खर्च झाल्यानंतर बाकी आता ह्या आता सगळ्या सकाळपासून किंवा संध्याकाळपर्यंत आम्ही दररोज शेतात येतो, शेतात येणारे आम्ही कास्तकार आहोत. त्याच्यानंतर आता हे आठ दहा दिवस झाले, पंधरा दिवस झाले सोयाबीन वाळून गेलो होतं, ते कापणीला आलो होतो. त्याच्यानंतर पुन्हा पाऊस आला, पुन्हा अतिवृष्टी झाली, पुन्हा ढगफुटी झाली. त्याच्यामुळं त्याच्यात जे काही थोडंफार भेटणार होतं एक दीड क्विंटल किंवा एक क्विंटल तेही भेटण्यायोग्य नाही. त्याच्यासाठी आम्ही म्हटलं काय आता ह्या खर्च आपल्या अंगावर बसून घेण्यापेक्षा हे कापून पेटवलेलं बरं.
अ, नाही, ही परिस्थिती मला काल कळली. काल मी वायगावला होतो, तिथे मला ही माहिती कळली आणि ही जी कृती जी त्या संबंधित शेतकऱ्यांच्या माध्यमातून झाली आहे, मी तरी समजतो की सरकारच्या जे असंवेदनशील धोरण शेतकऱ्यांच्या संदर्भातलं आहे त्या धोरणाचा निषेध म्हणून त्या शेतकऱ्यांनी ही कृती केलेली आहे. आज आपण जर बघितलं तर विदर्भामध्ये असेल किंवा आपल्या संपूर्ण मतदारसंघामध्ये असेल, येलो मोझॅक मोठ्या पद्धतीनं आलेलं आहे आणि येलो मोझॅकमुळं सोयाबीनचं पीक पूर्ण उद्ध्वस्त झालेलं आहे. कपाशीची सुद्धा तीच परिस्थिती आहे. अतिवृष्टीमुळे शेतं खरडून गेलेले आहे आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांची अपेक्षा ही होती की सरकारने भरीव मदत या संकटाच्या काळामध्ये केली पाहिजे. परंतु दुर्दैवानं इतके दिवस होऊन राहिले, येलो मोझॅक आला, सर्व अतिवृष्टी झाली, अजूनपर्यंत जी ठोस मदत शेतकऱ्याच्या हातामध्ये पोहोचायला पाहिजे होती ती मदत अद्यापर्यंत पोहोचलेली नाही आहे आणि त्यामुळं निराशेतून झालेली ही कृती असं मी समजतो. आणि त्यामुळं माझी इतकी अपेक्षा राहील सरकारकडनं की आपण आता मोठ्या घोषणा करताय, शक्तिपीठाची घोषणा केली, रस्त्याची घोषणा करताय, करोडो रुपये शक्तिपीठावर आपण आम्ही खर्च करतो हे सांगताय, परंतु आज सरकारला माझं आव्हान आहे की शेतकरी संकटात सापडलेला आहे, जगाचा पोशिंदा संकटात सापडलेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्याला मदत करणं ही सरकारची प्रायोरिटी असली पाहिजे. त्यामुळे रस्ते असेल, बाकी इतर कामं असेल ते आपण मागं ठेवा आणि जो शेतकरी संकटामध्ये सापडलाय त्या संकटाला संकटाच्या काळामध्ये त्या शेतकऱ्याला भरीव मदत आपण द्यावी अशी आग्रही मागणी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना मी आपल्या माध्यमातून करतो. आणि जर तात्काळ जर शेतकऱ्याला मदत पुढच्या काळामध्ये सरकारच्या माध्यमातून मिळाली नाही, ठोस मदत जर मिळाली नाही तर या सर्व परिस्थितीचा काय स्फोट होईल हे सांगता येणार नाही. आणि पुढच्या काळामध्ये लोक, शेतकरी हे मंत्री असेल, मुख्यमंत्री असेल यांना रस्त्यावर सुद्धा फिरू देणार नाही, हा सुद्धा एक इशारा मी या निमित्ताने देतो. त्यामुळे तात्काळ या संकटाच्या समयी भरीव मदत ही शेतकऱ्यांना आपण केली पाहिजे अशी आग्रहाची विनंती वर्धा जिल्ह्याचा खासदार म्हणून मी माननीय मुख्यमंत्र्यांकडे करतोय.